23. सुटला सुटला. महायुती केसरी काजळकरांच्या मैदानातला पहिला गट सुटला. पहिल्या गटात 5 गाड्यापैकी एक गाडी बाद झाली आणि इकडं चौघात लढत चालू आहे. कोण होणार पहिला गट विजेता? लढत चालू आली, शेवटच्या क्षणापर्यंत लढत आहे. अतिशय सुंदर अशी दोघात काटा किर्र लढत झाली. सगळे एकत्र या, एकमत करा आणि एक जणांनाच हात वर करा. वेळ लागला तरी चालेल. वळवा माग दोन वळवा.
बापू दोन लावून घ्या. एक वती सुभाष नाना पाटील काझड, दोन वती नाथ प्रसन्न मांगो प्रसन्न फौजी अक्षय फौजी शिंदेवाडी, तीन वती धनंजय जाधव डोरलेवाडी, चार वती संत बाळूमामा प्रसन्न भैरवनाथ प्रसन्न वैभव पाटील काझड, पाच वती शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड, सहा वती भैरवनाथ प्रसन्न पैलवान प्रतीक भैया झगडे बोरी, सात वती कावार ग्रुप पैलवान कृष्णा भाले पैलवान विश्वराज अनिल हेगडकर खोरोची.
आताचा निकाल परत एकदा स्क्रीनवर घ्या.
आणि आठ वरती आहे तुळजाभवानी विश्वनाथ समीक्षा गणेश भोंग गौतंडी विठ्ठल नगर.
हा, गाडी क्रमांक 1 चा निकाल. गाडी क्रमांक 1 मध्ये सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल 2 गाड्यांना सामना निकाल दिलाय. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री हरणेश्वर प्रसन्न शंभू कृपा पहलवान नवनाथ खारतोडे कळस आणि तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी काळेश्वरी प्रसन्न बाय्या ड्रायव्हर गुणवरे.